नमस्कार. आपल्या दैनंदिन आयुष्यात नकारात्मक लोकांचा प्रभाव हा एक मोठा प्रश्न आहे. ते आपल्याला मानसिकरित्या कमकुवत करू शकतात, आत्मविश्वास कमी करू शकतात आणि आपल्या ध्येयांपासून दूर नेऊ शकतात. या व्हिडिओमध्ये आपण अशा प्रभावी टिप्स पाहणार आहोत. आपल्या जीवनावरती, वातावरणावरती, आपल्या नातेसंबंधांवरती काही वेळा ही नकारात्मकता स्वतः तयार करत असतो आपण, किंवा काही वेळा आपल्याला आपल्या जवळच्या व्यक्तींपासून हे महत्त्वपूर्ण रोल प्ले करत असतात. मग हे निगेटिव्ह किंवा नकारात्मक लोक सगळीकडे भेटतील आपल्याला प्रोफेशनल लाईफमध्ये किंवा आपल्या पर्सनल जीवनामध्ये सुद्धा. तर हे निगेटिव्ह लोक कसे ओळखायचे? आपल्याला ते व्यक्ती ओळखायची लक्षणे माहीत झाली की आपण काही गोष्टी सांभाळून करू शकतो. त्यासाठी माहिती असणे महत्त्वाचे आहे, नाहीतर वर्षानुवर्ष निघून जातात तरी काही गोष्टींवरती आपण बदलच घडवून आणू शकत नाही. काही लोक नकारात्मकता पसरवणारे असले आजूबाजूला की आपली एनर्जी ही संपूनच जाते, आपले जीवनात पुढे जाण्याचे मार्ग बंदच होऊन जातात. या व्हिडिओमध्ये नकारात्मक लोकांची मानसिकता कशी असते, त्याचे प्रकार, त्यांना हाताळण्याचे काही सोपे मार्ग आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यांना आपण कसे हाताळायचे, आपले जीवन कसे सुखद आपण करू शकतो तेच सांगत आहे. त्याचे एक पहिले लक्षण असं असू शकतं की हे लोक नेहमी चिंतेत असतात. त्यांच्यावर कशाचा ना कशाचा तरी ताणच असतो. ते कोणत्या ना कोणत्या नकारात्मक गोष्टींवरती बोलतच राहणार, काही ना काही गोष्टींवरती चिंता शोधूनच आणणार, त्यावर ते बोलणारच, शोधून शोधून गोष्टी आणणारच. असे काही कारण, चिंता, काळजी, नकारात्मक गोष्टींचा विचार करतच राहणार, स्वतः तणाव घेणार आणि दुसऱ्याला देखील टेन्शन देणार. या प्रकारची लोक यांची जी काही वैचारिक पातळी असते ती अनलिमिटेड असते, त्यांतला कुठं अंतच नसतो. सगळ्या जगाची काळजी जशी काही यांनाच असते. गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या सर्व टेन्शनचं यांच्या डोक्यावरती ओझं असतं. नकारात्मक मानसिकतेची लोक ना तक्रारी खूप असतात. काही ना काहीतरी अगदी घरातल्यांपासून बाहेरच्यांचे, गावातले, देशाचे सगळ्याच गोष्टींचे ताण यांनाच असतात. स्वतःचा कम्फर्ट झोन अशा व्यक्ती अजिबात सोडत नाही. नवीन गोष्टी स्वीकारायचं नावच नसतं यांच्यात. त्यांच्या बाबतीत काही चुकीच्या गोष्टी झाल्या की त्याची सगळी जबाबदारी ते स्वतः झटकून दुसऱ्यावरती ती गोष्टी लादून देतात. नेहमी दुसऱ्यांना टार्गेट करणार, ब्लेम गेमवाला फंडा ते करत असतात.
या लोकांच्या सानिध्यात आल्यावर ही लोक आपल्याला शारीरिक, मानसिक उत्साह संपवून टाकतात. अशा लोकांच्या सानिध्यात आल्यानंतरनं स्वतःच्या कम्फर्ट झोनमध्ये स्वतःला यायला वेळ लागू शकतो. नकारात्मक टोमणे आणि गॉसिप करणारे समोरच्याला कधीही प्रोत्साहित करू शकत नाही. हे ते करू शकतो चांगल्या प्रकारे असे म्हणणारी त्यांची वृत्तीच नसते की तू कर, तुला हे जमू शकतं, अशी वृत्ती त्यांच्यात नसतेच. खेकड्याची वृत्ती असणारी ही मानसिकताची लोक असतात. पुढे चालणाऱ्याचे पाय मागे ओढणारे अशा मानसिकतेचे लोक आपल्याला भेटतात. अशा प्रकारची मंडळी नेहमी नकारात्मक बोलणारी असतात. हे शक्य नाही, तुला हे जमणारच नाही, असे चालले तसे झाले, अशा लोकांची मानसिकता स्वतःवरती काही ना काहीतरी करणारच. दुसऱ्यानं केलं तर त्याला करायला द्यायचं नाही आणि स्वतःही करायचं नाही. दुसऱ्याला मोटिवेट तर खूप दूरची गोष्ट आहे. ते चांगले असे म्हणून आपली एनर्जी डाऊन करण्यात यांचा मोटो जास्त पुढारलेला असतो. या प्रकारच्या लोकांचा एक भाग असतो इतरांना कमी लेखणारा. ही मंडळी घरात, बाहेर, आपल्या ऑफिसमध्ये, आपल्या मित्रपरिवारामध्ये असू शकतात. कितीही काही अगदी एखादी गोष्ट जीव ओतून देखील यांच्या पुढे केली तरी देखील त्यांना काही पडलेलं नसतं. स्वतः अगदी मूल्यहीन गोष्ट जरी केली ना तरी त्याची तारीफ दुसऱ्यांकडून झाली पाहिजे अशी यांची वृत्ती असते. ही लोक एवढे नकारात्मक का असू शकतात, का असतात? जीवनात वारंवार अपयश आल्यामुळे आणि दुःखद अनुभवांचा या लोकांचा असल्यामुळे खरं तर यांना नकारात्मकतेची वाटचाल लागली. या लोकांना स्वतःवर विश्वास नसल्यामुळे ते सतत इतरांवरती दोष देत असतात आणि नकारात्मक विचार करतात. लहानपणी मिळालेल्या चुकीच्या संस्कारांमुळे किंवा सतत नकारात्मक लोकांच्या सहवासात राहिल्यामुळे त्यांची विचारसरणी तशीच होते. त्यामुळे संस्कार आणि संगती यांच्या बाबतीत खूप मोठा एक घटक असतो. भविष्याची भीती, सामाजिक दबाव, आत्मसंदेह यामुळे ते कोणतीही गोष्टीचा सकारात्मक विचार करू शकत नाही. दुसऱ्यांची प्रगती सहन न होणे, स्वतःची तुलना इतरांशी करणे यामुळे असे लोक मनातून खूप दुःखी आणि नकारात्मक राहतात. आर्थिक अडचणी, कौटुंबिक समस्या असतील किंवा तणावांमुळे यांचा दृष्टिकोन नकारात्मकच बनतो. काही वेळा मानसिक आरोग्याच्या समस्या असेल, जसं की डिप्रेशन, स्ट्रेस असेल, काही गोष्टींचा न्यूनगंड असेल, यामुळे देखील ह्या व्यक्ती नकारात्मकतेने ग्रासलेले असतात. असे लोक स्वतःच्या चुका मान्यच करत नाहीत, कायम इतरांवरती दोष टाकतात, त्यामुळे ते सतत नकारात्मक राहतात. संयम न राखता त्यांनी आपल्या साधलेल्या हेतूमध्ये सहभागी झालो तर त्यांचे हेतू साध्य करून देतो. अशी लोकं स्वतःला लाचार, असमर्थ म्हणून घेतात. काहीही गोष्टी साध्य करण्यासाठी जेव्हा त्यांचा हेतू साधला जातो त्यात त्यांना ते यशस्वी झाले असे वाटते. ही गोष्टीचा आनंद होतो त्यांना आणि त्यांच्या आनंदी होण्याचा एकमेव मार्ग हाच असतो की दुसऱ्याला दुःखी आणि नाराज करण्यात, मग ते मित्रपरिवारात असेल किंवा इतर नातेसंबंधांमध्ये. एखाद्याची मानसिकता बदलू शकत नाही जेव्हा त्यांना बदलायचं नसतं. स्वतःलाच माहीत नसतं की त्यांच्यामध्ये किती नकारात्मकता भरलेली आहे. ही मंडळी असतात. यांच्याकडून एखाद्या चांगल्या गोष्टीची अपेक्षा का ठेवावी? त्यांना प्रत्येक वेळेस ठीक करत थोडी बसायचं, त्यात स्वतःची मानसिकता खराब करून ठेवायची. कधी कधी दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू शकतो. जसे की एखादी गोष्ट जशी बोलायची सोडून अशा प्रकारची बोलली गेली असेल तर जास्त ऐकायला बरं वाटलं असतं, नकारात्मकता त्याने चांगली वाढली असती असं सांगण्याचा प्रयत्न केला. जर ते ऐकून घेण्याच्या मनस्थितीत असेल किंवा त्यांना ती गोष्ट समजून घ्यायची असेल तरच ते आपल्याला समजून घेऊ शकतात. आणि जर नसेल तर तेच आपल्याला उलट अजून चार गोष्टी शहाणपणाच्या सांगतील. स्वतःच्या आनंदाची जबाबदारी स्वतःलाच घ्यावी लागेल. त्यासाठी स्वतःची लक्ष्मण रेखा ठरवून घ्यावी लागेल आपल्याला त्यासाठी, जेव्हा अशा लोकांच्या आपण सानिध्यामध्ये येऊ. एक प्रश्न हाही येतो की नकारात्मक पसरवणारा आपला जीवनसाथी किंवा घरातला एखाद्या जवळचा व्यक्ती असेल तर अशा वेळी आपण काय करावं? पहा, नकारात्मकता पसरवणारे बहुतांश आपल्या जवळचेच व्यक्ती असतात, जे आपल्याला अनेक लहान सहान गोष्टींच्या बाबतीत ओळखतात, आपल्या अनेक खाणाखुणा ओळखत असतात, त्यांना माहीत असतं अशा गोष्टी. अशा वेळी आपण त्यांच्यासोबत आपलं हेल्दी रिलेशन ठेवू शकतो. त्यांच्यासोबत उठणं, त्यांच्यासोबत बसणं, त्यांच्यासोबत जेवण करणं, त्यांच्यासोबत आपण आपला वेळ व्यतीत करू शकतो. पण जेव्हा एखाद्या मुद्द्यावरून नकारात्मकता जाणवायला लागेल त्या क्षणी आपण त्या ठिकाणी थांबू शकतो. त्यामुळे वादाला फाटा फुटणार नाही राहिलं पाहिजे त्या ठिकाणी. कारण आगीत जर तेल ओतलं तर आगीचा भडका व्हायला वेळ लागत नाही. त्याच उलट आगीत जर आपण पाणी ओतलं तर आग विझायलाही वेळ लागत नाही. थोडक्यात काय, जर एखाद्या गोष्टीमुळे विवाद होऊ शकत असेल तर त्या ठिकाणी जर आपण त्या गोष्टीला फुल स्टॉप दिला तर आपण ती गोष्ट थांबवू शकतो. पण जर आपण त्या नकारात्मकतेच्या गोष्टीमध्ये अजून भर घालत गेलो तर नक्कीच त्याने वाढ होऊन ते विवादामध्ये रूपांतर होऊन त्याचं मोठं विस्तृत रूप होऊ शकतं.
त्यामुळे नकारात्मकता जर संपवायची असेल ना आपण, तर हा नियम नक्कीच लागू करा. एका कानाने ऐकायचं, दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं. या मंडळींकडे विषय खूप असतात. त्यांचा अनुभव किती असला तरी स्वभाव गुण बदलता येत नाही यांच्यात. अशा व्यक्ती किती वेळा समजावून सांगा तरी त्यांच्याकडे स्वतःचं खरं करण्यात ते गुंतलेले असतात. मग मला सांगा, अशा व्यक्तींसोबत वाद घालून काहीच निष्पन्न होत नाही ना. त्यामुळे स्वतःचा वेळ वाया घालवण्यात काहीच मजा नाही आहे. ते त्यांचे प्रदूषित विचार आपल्या पर्यावरणात ओतून सर्व प्रदूषित करणार. त्या पर्यावरणाचा आपल्याला श्वास घ्यायला त्रास होणार आणि अगदी जीव गुदमरून अगदी आपल्याला मेल्याची भावना निर्माण होणार. तरी अशा दगडी माणसांमध्ये तीळ मात्र फरक होत नाही. अशी लोकं खूप खराब नसतात, त्यांचे विचार खराब असतात. माणूस तर चांगलाच असतो हो, विचारांमुळे तशा स्वरूपाच्या माणसाची गणना होते. त्यांच्या बोलणाऱ्या गोष्टींना जेवढे प्रतिक्रिया देत जाऊ ना, तेवढाच त्यांना आनंद मिळतो. त्यांची मानसिकता, शारीरिक त्रास आपल्याला होतोय याचं मात्र ह्या लोकांचं पूर्ण दुर्लक्ष असतं. त्यामुळे स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष दिलं, स्वतःच्या मानसिक स्वास्थ्याकडे लक्ष दिलं, एखादी कला शिकण्यात वेळ दिला तर त्याचा भविष्यात फायदा होऊ शकतो आपल्याला. अशा नकारात्मक विचारसरणीच्या लोकांपासून आपण दूर राहणे, एखाद्या गोष्टीचा जेवढा विचार करू ना ती तेवढीच आपल्या जवळ येत राहते. छान छान पुस्तके वाचून ज्ञानात भर घालू शकतो. झाडे लावून, झाडे जगून पर्यावरणात सुधार घडून आणू शकतो. योगधारणा करून मनशांती घडवू शकतो आणि निरोगी शरीर बनवण्यासाठी व्यायाम करू शकतो. अशा असंख्य गोष्टी आपण करू शकतो. अशा अनेक गोष्टी आपण शिकू शकतो. पश्चाताप अशी एक वेळ आहे जी वेळेसारखी एकदा गेली, हातातनं निसटली की आपण पुन्हा आणू शकत नाही. फक्त त्याच्यावरती आपण विचार करून वेळ व्यर्थ वाया घालू शकतो. नकारात्मकच्या लोकांमध्ये मी सकारात्मक कशी राहू शकेन हे पाहण्यापेक्षा मला सकारात्मकच राहून, पॉझिटिव्ह राहूनच जगायचं आहे असं जर म्हटलं तर आपलं जगणं जास्त सोयीस्कर होईल. निगेटिव्हिटी, पॉझिटिव्हिटी या सगळ्यांमध्ये असे कोणी परिपूर्ण तर नाहीच आहोत. प्रत्येक वेळी एखाद्या दोषावरून त्याला टाळण्याचा प्रयत्न करत बसणे हेच योग्य पर्याय त्याच्यामध्ये असू शकतो. सरते शेवटी काय, या जगामध्ये आपण एकटेच राहावे लागणार आहे. त्यामुळे जगण्याचा आनंद घ्यायचा आणि जीवन आनंदी जगायचं हाच शेवटचा मार्ग. त्यामुळे ह्या लोकांना दुर्लक्षित करायचं, त्यांच्या मनाला जे छान वाटतंय त्यांना ते करून द्यायचं आणि आपल्याला जे योग्य वाटतंय, आपल्याला ज्या गोष्टींमधून आनंद मिळतोय त्या गोष्टींमध्ये आपली प्रगती करत वेळ घालवण्याचा मार्ग निवडायचा. कारण अशा लोकांमुळे आपल्या आयुष्यामधले यशाची जी काही पायरी आहे त्या आपण चढू शकत नाही. त्यामुळे अशा लोकांपासून आपण नक्कीच लांब राहिलं पाहिजे. ज्ञानेश्वर माऊली नेहमी सांगतात, निंदकाचे घर दूर ठेवावे, सत्संगीचे माहेर जपावे, नकारात्मकता मनात ना आणावी, हरिपाठात चित्त रमवावे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? तुम्ही मला कमेंटमध्ये हे देखील सांगू शकता की तुम्ही यांच्यापैकी कोणता उपाय वापरून नकारात्मक लोकांना स्वतःपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करताय. तर चला भेटूयात पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then take care, bye bye.